बनणे आयाची संभवत नाही. 365 दिवस श्री स्वामी समर्थ. मार्च 1. चोळ्या खेटर लाव 83. महाराज दर्शनाला गर्दी होऊ लागली. पेढे बर्फीचे श्रीफळाचे ढीग बजवू लागले. असे वगैरे वाढले. श्री स्वामी कृपेने हे सारे आपणास मिळत आहे याची जाण मात्र कोणालाच नव्हती. शूद्रवृत्तीने कलागती लावण्याच्या सेवक वेगळे राहू लागले. तेव्हा स्वामींनी एक भर दुपारी चोळ्या खेटर लाव असे चोळप्यास परवले आणि उन्हातून सावचित सरळ हिंडवून एक निवडुंगाच्या रानापाशी आणले. बहुतेक सेवेकरी अन्नवाणीत चालले होते. आता समोर निवडुंगाचे रान पाहून सेवेकरी हडबकले आणि थबकले. जेवण खाण तर नाहीच, पर काट्याकुटन शिरणे आले म्हणून कंटकाच्या चटफडात झाला. एकटा चोळप्पा मात्र निशंकपणे स्वामींच्या मागून काट्याकुटन शिरला. ते पाहता मोगमायने स्वामींना त्याला अधर केले. मग मात्र सेवेने तोंडी खडकन उतरली. गुरुलीलामृत 21 बखर 38. उदयकाली सविता रक्त अस्तमाने तैसीच असत संपत्ती विपत्ती कालात एक रुपये अहंतरी. गुरुलीलामृत 8:21. उगवत्याच्या आणि मावळत्या सूर्याला लालिमा जसा सारखाच असे. संत मत अनुकूल किंवा प्रतिकूल कालातही शांत स्थितीत राहतात, पण सामान्य माणसे तसे होत नाही. सुखात आणि दुःखात ते लगेच वेगळे रंग दाखवतात. माझ्या दर्शनासाठी दिवसेंदिवस गर्दी वाढू लागली. तसे पुढे येणाऱ्या प्रसाद साहित्यामुळे आणि वैविध्य भोजनामुळे सगळ्याचे चंचल उडाली. पोट तुडुंब भरायला लागणे, एकामेकाची उणी खुदुणी काढणे, कलागत लावणे, चोळप्यासारख्या दुस्वास करणे हे अनुचित प्रकार येथे करू लागले. स्वतःला सेवेकरी म्हणणारे अनेक जण भाजी भोजन खाऊच होते. महाराजजवळ आपणास चांगले चुंगले खास मिळाले आहे याचा त्यांना विसर पडला. आमचे अनन्यभावे चिंतन आणि ते जे करीत भक्ती सेवन त्या प्रिय भक्तीचे प्रणय करून योग्य वाहतो सर्वदा. हे महाराज ब्रीद होते याचे ज्ञान आणि भान कोणासच नव्हते. सेवा करून सेवा खाण्याइतपत धीरही मोळाच नव्हता. अशा लोकांना चोळापर्यंत पात्र न करावी कळावी आणि त्या तुलनेने प्रत्येकाला आपली जागा कोणती हे कळावे यासाठी महाराजांनी साधू युक्ती केली. ऐन उन्हाळ्यात भर दुपारी तापलेल्या फुफाट्यातून अनवाणी चालवीत पळवीत महाराजांनी सर्वांनी निवडुंगाच्या रानात आणले. परमार्थाचा मार्ग अवघड तर आहेच, पण मोठेपणाने सुखासुखी मिळत नाही. त्यासाठी देहदंड सोसावा लागतो, लवकडे पाठ फिरवायला लागते. याचा धडा महाराजांनी सर्वांना दिला. शिवाय नुसते देहदंड सोसून भागत नाही, तर तितकेच गुरुवर चचल अचल अढळ श्रद्धा निष्ठाही असावी लागते. हे चोळाच्या उदाहरणावरून त्यांनी सर्वांना दाखवले. गुरुनिष्ठा अढळ असल्यास गुरु हा कंटकहारक असतो, म्हणजे संकटाच्या काट्याकुटातूनही सही सलामत देतो. याची ग्वाही महाराजांनी दिली, या लीलेतून दिली.
हे झालं, हे झालं. सगळ्याला थोडा थोडा हात लावूया. सगळं थोडं थोडं. ब्रह्म 24वं पुष्प, स्कंद पुराणातील. मुनिवृंद म्हणाले, ब्रह्मदेवाची प्रार्थना विष्णूची होणे. मुनिवृंद म्हणाले, आपण एकदा पुरुषोत्तम नावाच्या तीर्थाचे उल्लेख केला होता. तेथे मानवलीने भगवान काष्टमूर्ती धारण करून राहिली होती. त्यांच्या दर्शनाने मुक्ती प्राप्त होते. त्या क्षेत्राबद्दल आपण सांगा. ते क्षेत्र कोणी निर्माण केले? दिव्य ज्योतिस्वरूप येथे होऊन कसे आले राहिले हे आपण सांगा. महर्षी जैमिनी म्हणाले, ते कोठे एक मोठे रहस्य आहे. शंभूनी स्वामी स्कंदाला ते रहस्य प्रथम सांगितले. या क्षेत्री वपुष्मान म्हणजे वपुधारी किंवा शरीरधारी प्रभू विद्यमान आहेत. ते दशयोजना विस्ताराचे क्षेत्र आहे. प्रथम ते वाळूमध्ये गुप्त स्थितीत होते. नंतर तीर्थराजाच्या जलाने उन्नत आले. मध्यभागी श्रीनीलाचल पर्वत विराजमान आहे. वराहरूपी प्रभूने वसुंधराच्या उद्धारासाठी सर्व बाजूने सर्व पर्वतांना युक्त अशी सुस्थितीत केली, बनवली. नंतर सर्व दुराचार चराचर सृष्टी सृजन केली. तीर्थो, नद्या, समुद्र यांना यथोचित स्थान दिले. सृष्टीच्या भराने अतिशय त्रस्त झाल्या ब्राह्मणी विचार करू लागले, पुन्हा त्या सृष्टीकर्माची सुरुवात कशी करू? तीन प्रकारच्या तपाने प्राणी त्रस्त झालेले आहेत. त्यांचा त्रास कसा दूर करू? अशा प्रकारे विचार करत असता इकडे प्रजापतीच्या मनात आले, मुक्तीचे कारण विष्णूच आहेत. तेव्हा आता त्यांचेच आपण स्तवन करावे. मग लगेच विष्णूचे स्तवन करू लागले. महर्षी जैमिनी म्हणाले, अशा प्रकारे ब्रह्मदेवाने स्तवन केल्याने मळगडावर बसून श्री विष्णू तेथे आले. ते म्हणाले, हे ब्राह्मण, ज्यासाठी आपण माझी स्तुती करत आहात ती गोष्ट अशक्य आहे. ही अनाद अविद्या कठीण आहे. कमरबांधाने ही साध्य.